श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये माझे स्किन केअर मी कसं करते ते दाखवलेलं आहे. आशा करते की तुम्हाला व्हिडिओ आवडेल. मी काय स्किन केअरमध्ये जास्त केमिकलचा वापर करत नाही आणि तुम्ही पण करू नका असं माझं तर वैयक्तिक मत आहे. कारण नॅचरल जो आपला चेहरा असतो तोच छान असतो. हां, तुम्ही बेसन पीठ म्हणा किंवा गुलाब पाणी म्हणा किंवा मुलतानी माती, चंदन लेप हे लावू शकता किंवा आपलं जे काकडीचा गर असेल, कोरफडीचा गर असेल किंवा टोमॅटोचा गर असेल त्याचा रस काढून तुम्ही जरी मसाज केला चेहऱ्याला तरी खूप छान चेहरा तयार होतो आपला. आठवड्यातून एकदा किंवा दुधाची साय असेल, दही असेल, दहीसुद्धा तुम्ही चेहऱ्याला लावू शकता. आणि असं आपण घरगुती काही पण चेहऱ्याला किंवा जे आपले हे असतं बघा, संत्रे असते, संत्र्याची साल, त्याचा हे करू शकता आपण. त्याची साल असते ती उकळून त्याचं जे घट्टसर असं पाणी असतं ते चेहऱ्याला लावून मसाज करू शकता. फळांचा कोणताही, केळीची साल असेल, केळीच्या सालाचं पण तुम्ही हे मसाज करू शकता चेहऱ्याला. किंवा पपईची साल असेल, पपईच्या सालीचं सुद्धा तुम्ही चेहऱ्याला मसाज करू शकता. किंवा कलिंगड असेल बा, कलिंगडचा जो गर असतो, कलिंगडचा गर असतो बघा, जो आतला गाभा असतो तो सुद्धा लावून आपण चेहऱ्याला मसाज करू शकतो. असं फळांचा कोणत्याही तुम्ही गर काढून मसाज करू शकता, त्याने सुद्धा चेहऱ्याला चांगला ग्लो येतो. आणि जर तुम्ही सारखं ब्लीच केला, फेशियल केला तर त्यामध्ये कसं असतं, अमोनियाचं प्रमाण जास्त असतं बघा ब्लीच फेशियलच्या ह्याच्यामध्ये, त्यामुळे चेहऱ्यावर मग असं स्पॉट येतात किंवा म्हणजे जे पुरळ म्हणतो आपण बारीक बारीक ते येतात, मग ते फुटतात, ते काळे डाग पडतात किंवा खड्डे पडतात, असं होतं. त्याच्यापेक्षा आपण घरगुती उपाय केलेले कधीही चांगले असतात. <clears throat> कोरफडीचा गर पण तुम्ही काढून असं मसाज करू शकता, त्याने पण असं चेहरा एकदम तजेलदार आणि खूप छान होतो. आणि जर तुम्हाला क्लिन्झिंग घरच्या घरी करायचं असेल, क्लिन्झिंग मिल्क पण मिळतं म्हणजे ह्याच्यात बाजारामध्ये, पण जर घरच्या घरी क्लिन्झिंग करायचं असेल तर कच्चं दूध घ्यायचं आणि त्यात थोडंसं लिंबू पिळायचं आणि त्याने मसाज करायचा, त्याने सुद्धा खूप छान होतं बघा, खूप क्लीन होतं. आणि पूर्ण जर तुमच्या चेहऱ्यावर म्हणजे जास्तच हे असेल, असं धूस असलेली अशी वाटत असेल तुम्हाला, खूप दिवसातून तुम्ही क्लीन करताय असं वाटत असेल तर त्यात थोडं दही जरी घातला तुम्ही, दही घालून जरी, दही कसं आंबट असतं, दही लिंबू आणि दूध घालून जर तुम्ही मसाज केला तर एकदम चेहरा असा क्लीन होतो बघा. आणि घरच्या घरी पाणी उकळायचं पातेल्यामध्ये आणि टॉवेल असं अंथरून आपण किंवा ओढणी अंथरून असं वाफ म्हणजे स्टीम द्यायची चेहऱ्याला, म्हणजे जे काही असं ब्लॅक हेड्स वगैरे असतील चेहऱ्यामध्ये ते ओपन होतात आणि आपला चेहरा एकदम क्लीन व्यवस्थित दिसतो. असं घरगुती आपण उपाय करायचे आहेत. आणि क्रीम वापरत असताना पण चेहऱ्याला एखादी क्रीम वापरत जावा रोजची, पण वापरत असताना ती पण म्हणजे आयुर्वेदिक वापरत जावा, अशी जास्त हार्ड क्रीम वापरत जाऊ नका. एक एक जण खूप काही लावतात चेहऱ्याला, खूप म्हणजे खूप काही लावतात, पण नंतर मग कसं होतं थोड्या काळानं चेहरा खूप खराब दिसायला लागतो. त्यामुळे चेहऱ्याला जास्त काय लावत जाऊ नका, घरगुती उपायच करत जावा. मी सुद्धा घरगुती उपायच करत असते. तर अशी होती आजची माहिती. कशी वाटली माहिती आणि व्हिडिओ नक्कीच कमेंटद्वारे मला कळवा. आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चला तर पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. आणि व्हिडिओ बघायच्या नादात कमेंट करणं, लाईक करणं राहतं, प्लीज कमेंट करत जावा, लाईक करत जावा, कारण मला पण खूप म्हणजे प्रोत्साहन मिळतं तुमच्या लाईक आणि कमेंट आले की व्हिडिओ बनवण्यासाठी. त्यामुळे लाईक आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. माझं स्किन केअर काय सिम्पलच आहे. घरगुती जे आपले साहित्य असेल किंवा फळं असतील त्यांच्यापासूनच मी माझं स्किन केअर करत असते. त्यामुळे माझ्या चेहऱ्यावर डाग वगैरे किंवा फोडे वगैरे नाही आहे, तुम्ही बघू शकता. आता इथं सिम्पल मी टोमॅटोचे काप घेतलेला आहे आणि त्याने मसाज करून घेत आहे. खूप छान स्क्रब होतं बघा याने सुद्धा आणि क्लीन होतो एकदम चेहरा टोमॅटोमुळे सुद्धा. इथे तुम्ही काकडी जरी वापरला तरीसुद्धा चालतं किंवा टोमॅटो आणि काकडी एकदम असं मिक्सरला तुम्ही बारीक करून घेतला आणि त्याचा रस काढायचा आणि त्याने सुद्धा मसाज करू शकता किंवा एखादा कापसाचा किंवा कॉटनचा एखादा गोळा घेऊन त्यामध्ये ते बुडवून त्याने सुद्धा तुम्ही असं स्क्रब करू शकता. पण मी डायरेक्ट टोमॅटोचा जो काप घेतलेला आहे त्यानेच स्क्रब करताय. स्क्रब करत असताना गळ्याला, कानाला, सगळीकडे स्क्रब करायचा, म्हणजे सगळीकडचा आपली जी स्किन असते ती एकदम अशी क्लीन होते. घरच्या घरी नॅचरलरित्या पण आपल्याला स्किनची काळजी खूप छान पद्धतीने घेता येते. बाहेरचे महागडे केमिकलयुक्त पदार्थ वापरण्याची काहीही गरज नसते, लक्षात ठेवा. आपण काय करतो तर हातचं सोडतो आणि पळतेल्याच्या पाठी लागतो आणि नंतर स्किनच्या तक्रारी चालू झाल्या की परत आणि दवाखान्याला पैसे घालवतो. त्याच्यापेक्षा तुम्ही काय करत जावा तर घरगुती पद्धतीनेच स्किनची काळजी घेत जावा. पूर्वीची लोकं बघू शकता तुम्ही, ती काय अशी म्हणजे बाहेरचं काहीही वापरत नव्हती, तरीसुद्धा किती छान पद्धतीने त्यांचे चेहरे होते आणि चेहऱ्यावर किती वय झालं तरी पण म्हणजे चेहऱ्यावर असं दिसत नव्हतं, त्यांच्या सुरकुत्या वगैरे काहीही दिसत नव्हतं. पण आत्ता कसं झालेलं आहे तर 30 वलडून गेले की एकदम माणूस असं म्हातारा दिसू लागतो, कारण खूप केमिकलचा वापर आपण आपल्या चेहऱ्यावर पण करत असतो. जास्त लिपस्टिकचा वापर झाला तरीसुद्धा आपल्या ओठांची त्वचासुद्धा बघू शकता तुम्ही अशी काळी पडते. नैसर्गिकरित्या देवाने जे दिलेलं आहे त्याचं मोल कशातच नाही, लक्षात ठेवा. खूप अनमोल देणगी आपल्याला देवाने दिलेले आहे, ते पण कोणतेही पैसे न घेता, पण त्याची काळजी आपल्याला घ्यायची कळत नाही. आपण स्क्रब केल्यानंतर थोडेसे आपण काय करायचं आहे तर व्यायाम करायचा चेहऱ्याचा. म्हणजे काय होतं तर जे आपण स्क्रब केलेलं असतं ते चेहऱ्यामध्ये व्यवस्थित मुरलं जातं. त्यामुळे थोडंसं सुकूसपर्यंत आपण काय करायचं व्यायाम. बघू शकता सोपेच व्यायाम आहेत ते, काही जास्त अवघड पण नाहीत. आणि तो जो आपण टोमॅटोचा फोड घेतलेली होती ती आपल्या ओठांवर सुद्धा फिरवायची आहे, म्हणजे ओठांचा सुद्धा स्क्रब होईल. आणि त्यानंतर एकदम गार पाण्याने मी असं चेहरा धुवून घेतलेला आहे. आता यानंतर तुम्ही इथे चेहऱ्याला स्टीमसुद्धा करून घेऊ शकता किंवा क्लिन्झिंगसुद्धा करून घेऊ शकता. चेहरा बघू शकता तुम्ही किती क्लीन झालेला आहे. रोज जरी तुम्ही हा स्क्रब केला तरीही त्याचा साईड इफेक्ट काहीही होणार नाही, लक्षात ठेवा. उलट छानच चेहरा तुमचा तयार होईल. मी आयब्रोसुद्धा बघू शकता तुम्ही 5-6 महिन्यातून एकदाच करते. माझा आयब्रो काही जास्त नाही आहेत तरीसुद्धा मी 5-6 महिन्यातून एकदाच आयब्रोसुद्धा करते. आयब्रोमुळे पण स्किन आपली ओढली जाऊन मग ती ढिली पडते आणि त्यामुळे सुद्धा कसं होतं तर चेहऱ्याचा आपल्या गेटअप नंतर निघून जातो. आत्ता काय वाटत नाही आपल्याला, पण ज्यावेळी आपलं थोडंसं वय होतं त्यावेळी मग पूर्ण चेहरा आपला असा लूज लूज स्किन एकदम लूज पडलेली दिसते. आता ही पतंजलीची क्रीम आहे बघा. पतंजलीची क्रीम फक्त एकच आहे ती मी वापरते आणि आपली पॉन्ड्स पावडर, दुसरं कोणतंही काही वापरत नाही. आणि लिपस्टिक पण बघू शकता तुम्ही, मी स्किनची जी माझा कलर आहे तीच लिपस्टिक वापरते, एकदम डार्क लिपस्टिक कधी वापरत नाही.
कारण खूप असं भडक लिपस्टिक मला आवडत नाही. त्यातल्या त्यात अशी सॉफ्टच लिपस्टिकसुद्धा मी वापरत असते. आणि आम्ही लहान असल्यापासून पॉन्ड्स पावडरसुद्धा वापरत नव्हतो. जे आपलं भस्म असतं बघा कपाळाला लावायचं, ते भस्मच मी चेहऱ्यालासुद्धा लावत होते, कारण भस्म आमच्यात भरपूर आणून ठेवत होते, त्यामुळे आम्ही ते लावायचं. आणि भस्म लावलं तर कसं व्हायचं, भस्मामुळे चेहऱ्यावर अशा फोड्या वगैरे अजिबात उठत नव्हत्या, खूप क्लीन असा चेहरा राहायचा. पण आता भस्मसुद्धा असं चांगलं मिळेना झालेलं आहे. असं लावलं की चेहरा पूर्ण असं काळवंडतोच भस्म लावल्यावर, त्यामुळे मी आता पावडर लावते, नाहीतर भस्म आमच्यात कायम असतं. आम्ही लहान असताना भस्मसुद्धा खूप छान मिळायचं. आणि सिम्पलमध्ये किती छान चेहरा दिसत आहे बघा. कोणतंही मॉइश्चरायझर नाही किंवा फाउंडेशन नाही किंवा कॉम्पॅक्ट पावडर नाही, साधीच आपली पावडर आहे, पण चेहरा एकदम व्यवस्थित छान दिसत आहे. आणि असा असतो बघा माझा साधा सिंपल मेकअप. सिंदूर पेन्सिल लावली ती पण जराशी वाकडीच लागलेली आहे, कारण कॅमेऱ्यामध्ये व्यवस्थित दिसलं नाही. आणि माझी लिपस्टिक पण मी दाखवते तुम्हाला कशी आहे ती. खूपच अशी म्हणजे एकदमच सिंपल आहे, ती दिसणार पण नाही तुम्हाला मी लावलेली आहे अशी, कारण लग्नाच्या आधीपासून आमच्या घरात लिपस्टिक वगैरे असलं काही चालतच नव्हतं. आता तरी मी इथं आल्यास एवढं तर लावते, पण लग्नाच्या आधी आमच्या घरात काहीही नाही, लिपस्टिक नाही किंवा काही नाही, अजिबात काही चालत नव्हतं. आणि किती असं मऊ असं गाल झालेले आहेत ते मी तुम्हाला दाखवत आहे. स्किन आपली खूप छान होते, असं आपण जर स्क्रब केले की खूपच छान स्किन आपली दिसायला लागते. मानेचा जो पाठीमागचा भाग आहे बघा, तिथे सुद्धा आपण स्क्रब करायचं, म्हणजे तिथली त्वचासुद्धा खूप क्लीन होते. आणि ही बघू शकता तुम्ही, ही लिपस्टिक आहे माझी, पूर्ण ओठांचा कलर आहे तशीच लिपस्टिक आहे, अजिबात डार्क कलर नाही. आणि तीसुद्धा मी जास्त लावत नाही, कधी तरच लावते आणि थोडीशीच लावते. मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा.